त्या ठिकाणीच हे हनुमानचे पुरातन अवशेष आम्हाला सापडले. ते जगासमोर आम्ही आणणार आहे. आपल्या खानदेशातील लोकांना ते अवशेष कळायला हवे.
हा आहे लळींगचा किल्ला. मुंबई आग्रा महामार्गालगत आणि धुळे शहरापासून जवळच इतिहासाची साक्ष देत दिमाखात उभा असलेला लळींगच्या या किल्ल्याला लागून विस्तीर्ण असे जंगल पसरले आहे. याच जंगलात ब्रिटिशकालीन लांडोरचा बंगला, निसर्गाचे सौंदर्य दर्शवणारा धबधबा आणि याच परिसरात पावनधाम सटवाड हनुमंताचे मंदिर आहे. जंगलातल्या या मारुतीरायांचे दर्शन घेण्यासाठी असंख्य तरुणांची पावले इकडे वळतात. यापैकीच काही हनुमंत भक्तांना आणखी एका पुरातन हनुमान मंदिराचे अवशेष सापडलेत. लळिंग किल्ल्याच्या पाठीमागे अगदी किल्ल्याच्या पायथ्याशी उत्खनन करताना मंदिराचे हे दगडी अवशेष आढळून आले. याच ठिकाणी दगडावर कोरलेली हनुमंताची मूर्तीही सापडली. तरुणांनी या मूर्तीला शेंदूर लावून तूर्त एका झाडाला टेकवून उभी केली आहे.
किल्ले लळिंग संवर्धन समिती यांनी लळिंगच्या कुराण जंगलामध्ये शोध मोहीम घेतली होती. तर त्या जंगलामध्ये आम्हाला पुरातन असे महादेवाची मूर्ती आणि काही मंदिराचे अवशेष सापडले होते. तर आपण पाहू शकता हे महादेवाची आपल्या हनुमानची पुरातन अशी मूर्ती आहे आणि विरगळ आहे बॅक साईडला आणि मोठे मोठे दगडाचे खांब आहे. तर आपण लळिंग जंगलामध्ये आल्यावरती सटवाड हनुमानला ज्या ठिकाणी जातो तर सटवाड हनुमानची पाटी ज्या ठिकाणी लावलेली आहे, तिथून दोन रस्ते तयार होतात. एक रस्ता सटवाड हनुमानकडे जातो आणि दुसरा रस्ता किल्ल्याच्या बॅक साईडला येतो. तर त्या ठिकाणीच हे हनुमानचे पुरातन अवशेष आम्हाला सापडले.
या मूर्तीलगत मंदिराचे खांब व अन्य अवशेष आढळल्याने आणखी उत्खनन केल्यास अजून काही भाग सापडू शकतो असा अंदाज आहे. यामुळे किल्ले लळिंग संरक्षण समितीचे अध्यक्ष प्रशांत खेमचंद या तरुणाने शासनाच्या पुरातत्व विभागाशी संपर्क साधून याबाबतची माहिती दिली आहे. मार्च नंतर पुरातत्व विभागाचे पथक येथे दाखल होण्याची शक्यता आहे.
गेल्या 6 महिन्यापूर्वी आम्ही संशोधन केलं होतं आणि आम्ही भविष्यात देखील असेच संशोधन करून जे आपल्या खानदेशमध्ये ऐतिहासिक अवशेष आहे ते जगासमोर आम्ही आणणार आहे. आपल्या खानदेशातील लोकांना ते अवशेष कळायला हवे आणि आपल्या खानदेशचा इतिहास काय आहे, आपल्या खानदेशमध्ये किती पुरातन मंदिर आहे हे लोकांना अजून माहीत नाही आहे, त्याचा इतिहास माहीत नाही. तर आमच्या समितीमार्फत आम्ही तो इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करतोय. तर लवकरात लवकर आमच्या लळिंगेश्वर सेवा ट्रस्ट अध्यक्ष संदीप भैया पाटोळे आणि किल्ले लळिंग संवर्धन समिती संचलित या दोघांच्या अनुषंगाने आम्ही लवकरच या मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम हाती घेतोय. फक्त धुळ्यातील सर्व शिवप्रेमी, गडप्रेमी यांनी आणि हिंदुत्ववादी सर्व नेत्यांनी एकत्र येऊन आम्हाला साथ द्यावी आणि लवकरात लवकर जसं सटवाड हनुमान मंदिर आहे तसंच ह्या मंदिराचा देखील जीर्णोद्धार व्हावा आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुद्धा एक पर्यटन स्थळ व्हावं, अशी आमची एक विनंती आहे.
लळिंग किल्ल्याच्या मागील बाजूस जंगलात आढळून आलेले हे मंदिर अवशेष आणि मूर्ती पाहता याला ऐतिहासिक संदर्भ असल्याचे प्रथम दर्शनी दिसते. कारण या भागात फेरफटका मारला असता घरांच्याही खुणा आणि काही भाग आढळून येतात. याचा अर्थ त्या काळातील सैनिकांची वसाहत किंवा मानवी वसाहत इथे असू शकते असाही अंदाज आहे. किल्ले लळींगच्या जंगलात आधीच्या सटवाड मारुतीसह आता हे दुसरे ठिकाण भाविकांचे श्रद्धास्थान बनत चालले. एकीकडे जंगल सफारीचा आनंद तर दुसरीकडे पुरातन मूर्तीच्या दर्शनाचे समाधान भाविकांना मिळते. मात्र या मंदिराचा कालावधी आणि माहिती पुरातत्व विभागाच्या तपासानंतरच समोर येईल.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.